Hello friends, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गाजर धुवून त्याची सालं काढून त्याला अशी किसून घेतलेली आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, याचा कलर खूप छान आलेला आहे. या थंडीच्या दिवसामध्ये असे गाजर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दूध ओतून घ्यायचं आहे. दुधाला असं सतत हलवत राहायचं आहे आणि दुधाला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मावा टाकणार आहोत. इथे मी 200 ग्रॅम मावा यामध्ये टाकलेला आहे. दूध आणि मावा आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, दूध आणि मावा थोडासा आटलेला आहे. यानंतर आपल्याला किसलेले गाजर यामध्ये टाकून घ्यायचे आहे. इथे वापरलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आणि इथे दाखवल्याप्रमाणे जर आपण गाजराचा हलवा बनवला तर तो आपण जरी पहिल्यांदाच बनवत असू तरी तो अजिबात बिघडणार नाही आणि याची चवसुद्धा खूप छान लागेल. आता हे मी छान मिक्स करून घेते आहे. या पद्धतीने जर दूध आणि मावा टाकल्यानंतर यामध्ये गाजर टाकून आपण याला छान शिजू दिलं तर आपला हलवा एकदम रवाळ असा तयार होतो. आता यानंतर याच्यावरती झाकण ठेवून याला मी 5 मिनिटांसाठी छान शिजू देणार आहे. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण हे उघडून पाहतोय. यातलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार नाही, याला असंच आपण उघडं ठेवून आणि सतत हलवत शिजू द्यायचं आहे आणि याच्यातील पूर्ण दूध आटवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, जसजसं दूध आटेल तसं या हलव्याचा कलर थोडा ब्राईट होत चाललेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे आणि त्यानंतर वेलची पावडर मी इथे टाकते. वेलची आणि साखर या गाजरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे जर आपल्याला गोडामध्ये काय बनवायचा हा प्रश्न असतो तेव्हा आपण गाजराचा हलवा बनवू शकतो. आता यानंतर आपण याला वरून तुपाची फोडणी देणार आहोत. यासाठी मी गॅसवरती एका फोडणी पात्रामध्ये 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतो.
ड्रायफ्रूट्स थोडेसे खरपूस झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार झालेली फोडणी या गाजर हलव्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायची आहे. या पद्धतीने जर अशी तुपाची वरून फोडणी देऊन हलवा बनवला तर त्याची चव अजूनच खूप छान लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. आता यामधलं पूर्ण मॉइश्चर आपल्याला आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हलवा थोडा जास्त दिवसांसाठी टिकेल. यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर हलवा लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे मी याला असं सतत परतत आणि याच्यावरती झाकण न ठेवता असं शिजू देणार आहे. यातील पूर्ण मॉइश्चर आटलेलं आहे हे कसं ओळखायचं, तर इथे पाहू शकता तुम्ही यामध्ये बिलकुलही पाण्याचा अंश राहिलेला नाही. तर आपला गाजर हलवा हा आता तयार झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. जर आपल्याकडे कोण पाहुणे येणार असतील किंवा काही प्रोग्राम असेल तर या पद्धतीने आपण असा हलवा बनवू शकतो. हा गाजर हलवा अगदी अचूक व्हावा यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी या हलव्यासाठी वापरलेलं प्रमाण दिलेलं आहे. या पद्धतीने तुम्हीसुद्धा हलवा नक्की बनवून पहा, म्हणजे तुमचासुद्धा हलवा अगदी परफेक्ट तयार होईल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.